जय संत सेना मित्रांनो, आज आमची संत सेना ध्वज यात्रेचा 5वा दिवस आहे. काल आम्ही अयोध्यामधून आता शिहोर या ठिकाणी जात आहोत. या घाटामध्ये आम्ही थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. आता नाश्ता झालेला आहे. बाया आता चहा आणि भांडे घासतील, तोपर्यंत आपण हभप विश्वनाथ महाराज घोडके यांची एक थोडक्यात आपण मुलाखत घेणार आहोत. हां, तर महाराज यांचा परिचय तर सर्वांना आहेच, पण तुम्हाला सांगतो की महाराज 19 वर्ष मिलिटरीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि सर्व्हिसच्या नंतर त्यांना अध्यात्माची आवड निर्माण झाली आणि नंतर ते अध्यात्माकडे वळलेले आहेत. तर तुम्ही म्हणता ना असं कसं काय, तर आपण एक त्यांच्याकडून परिचय तर झालेला आहे, परंतु त्यांच्याकडून एक अभंग म्हणून घेऊया. महाराज, एक सेना महाराजाचा अभंग म्हणा ना.
सेना महाराजांनी जय संत सेना, संत सेना महाराजांनी अभंग बरेच लिहिलेले आहेत आणि विशेष तौर पर हे तरुणासाठी, जे सांप्रदायिक व्यक्तीसाठी त्यांनी नशावर फार जोर दिलेला आहे की नशा विरोध करू नका. आपल्याला भारत, पाकिस्तान, चीन, अमेरिका एवढ्या ह्या लोकांचा आपल्याला एवढा धोका नाही, एवढा धोका तर आपल्याला आपल्या पिढी वाचवण्यासाठी आहे. कारण आपली पिढी वर्षीवर नशाविरोधात चाललेली आहे, नशेच आहे. आणि त्याच्यासाठी संत सेना महाराजांना नको शेवू आपू, नको पिऊ दारू, गांजाच्या धुरे नाश होये. पुन्हा नंतर आपण धनासाठीच आपण संसार करण्याच्या पाठीमागं होतं, पण धन कुणाच्याच कामाला येत नाही, आलं नाही. आपण येताना नागवे आलेलो आहोत आणि जाताना मोकळे हातानं जायचं आहे. येताना मोकळे हात आलो, जाताना मोकळे हातानं जायचं आहे. आजपर्यंत सातबारा आजपर्यंत दुसऱ्याचा होता, आता आपला जरी असला तर आपल्या नंतर दुसऱ्याला जाणार आहे, आपल्यापाशी काही जाणार नाही. त्याच्यासाठी जर आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर असल्याचे संग धरा, चांगल्याचे संग धरा, त्या संगतीपासून आपला काहीतरी फायदा होईल, आपल्या जीवनाचं कल्याण होईल. संत सेना महाराजांनी एक अभंगी म्हणला आहे, धन कोणा कामा आले पहा विचारुनी भले, धन कोणा कामा आले पहा विचारुनी भले, ऐसे सकळ जाणती कळोनिया आंधळे होती, स्त्रिया पुत्र बंधू पाही त्याचा तुझा संबंधू नाही.
क्या बात है.
मग असा अभंग एवढं सांगितलेलं आहे.
बघा मित्रांनो, हा
त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, संताची संगत, संत संगतीला मार्ग जाईल, ज्याला आपल्या जीवनाचं कल्याण होईल असल्याची संगत करायची. संत सेना महाराजांनी सांगितले, संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरस झाला मायादिक, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसले अंतरी पांडुरंग. आपल्या आतमध्ये जे आहे काम क्रोध मद हे सगळं काढून टाका, तेव्हा आपल्या अंतकरणामध्ये पांडुरंग येईल. आपला मळ बाहेर काढून टाका, स्वच्छ ठिकाणच पाहिजे आपल्या पांडुरंगाला बसण्यासाठी. असे संत सेना महाराज म्हणतात.
बघा मित्रांनो, अगदी कमी वाक्यामध्ये कमी वेळामध्ये घोडके महाराजांनी संत सेना महाराज यांच्या 3 अभंगाचं वर्णन केलेलं आहे की मानवानं संगत कोणाची करावी, व्यसनाचे दुष्परिणाम काय आहेत.
तरी
महाराज म्हणतात की आम्हाला पाकिस्तान किंवा चीन याच्यापासून एवढा धोका नाही, त्यापेक्षा जास्त धोका हा आमच्या व्यसनाधीन म्हणजेच अफू आसन, गांजा आसन, कोकेन आसन, दारू आसन याच्यापासून आमच्या देशाला सर्वात जास्त धोका आहे. खरंच हे खूप मोठं तत्त्वज्ञान महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की धन, आज सगळे लोक धनाच्या मागं लागलेले आहेत, पैशाच्या मागं लागलेले आहेत आणि याच्यातून अनेक विचित्र विचित्र प्रकार घडत आहेत महाराज.
हो,
आणि खरंच सेना महाराजांना धन कोणा कामा आले पहा विचारून भले, किती साध्या सोप्या भाषेमध्ये वर्णन केलेलं आहे. तर हे घोडके महाराज आहेत मित्रांनो, हा हभप यांची किर्तन पण असतात परळीचे येथे. आणि विशेष म्हणजे मिलिटरीमध्ये रिटायर झालेले आहेत म्हणून जास्त अभिमान वाटतो की मिलिटरीमधून रिटायर नंतर यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि संत सेना महाराजाचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य आज त्यांचं हे दुसरं वर्ष बांधवगडला आलेले आहेत काय. आणि आज आम्ही बांधवगडून परत शिहोर या ठिकाणी जात आहोत. तर मित्रांनो, ही झाली यांची आध्यात्मिक बाजू. परंतु आता हे 19 वर्षे मिलिटरीमध्ये सैनिक म्हणून काम केलेलं आहे. तर महाराज, 19 वर्षातला असा एखादा तुम्हाला मनाला आनंद देणारा एखादा प्रसंग काय आहे बरं?
आनंद देणार असा आहे की आपल्या मनामध्ये नसताना सुद्धा अशी ऊर्जा तयार करते देशासाठी, देशाच्या कल्याणासाठी, देशासाठी, देशाच्या कल्याणासाठी आणि आपल्या शरीराची प्रकृती बी ठेवण्यासाठी एवढी काळजी घेतात.
हां,
वरिष्ठाचे निर्णय बी फार अतिशय चांगल्या प्रकारे असतात आणि असं एकमेकाला सांभाळून सगळे भाऊ जसे की आपण एका परिवारचे सदस्य आहोत असे राहून अनुभव अतिशय चांगल्या प्रकारे राहता येतात.
टोपी आण ना, टोपी टोपी.
मिलिटरीचं वातावरण 17-18 वर्ष झाले, त्याच्यामध्ये एकदम असं राहिलं जसं की आम्ही एक वाऱ्यावर चलत होतो आणि तिथून आल्यानंतर पुन्हा ह्या अध्यात्माकडे लागलेलो आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, की महाराज म्हणतात की मिलिटरीमध्ये माणसानं गेलं पाहिजे तर का, तर एक तर शरीर फिट राहतो, मन फिट राहतं आणि विशेष म्हणजे तिथं UP, Bihari, Punjabi असा काही भेदभाव नसतो. तर तिथला प्रत्येक सैनिक हा स्वतःला सैनिक म्हणून घेत असतो. अगदी बरोबर महाराज काय?
बरी, अगदी बरोबर.
हां बरं महाराज, की नेहमी असं भासवलं जातं आपल्याला की भारत आणि पाकिस्तान यांच्यात शत्रुत्व आहे, असं आहे तसं आहे, फायरिंग होती, मारावझोड होती. बरं, एखादा तुम्ही त्या बॉर्डरवर गेलेले आहेत का? आणि गेलेला असेल तर एखादा आम्हाला एखादं उदाहरण सांगा ना.
नाही, पाकिस्तानच्या तर बाउंड्रीवर गेलेलो नाही, परंतु आतमध्येच राहून सर्व अनुभव आम्हाला एकमेकाचे मिळत बी होते.
हां
पण आपल्याला का बाउंड्रीवर बी काही एकदम असे तेढे संबंध नसतात, सगळ्याची मैत्रीपूर्ण संबंध असतात.
हां
ज्या वेळेस वातावरण बिघडलं किंवा त्यांच्याकडून गलती झाली किंवा आपल्याकडून गलती झाली आणि पुन्हा वातावरण बिघडल्यानंतर मग ते आम्ही कठोर एकमेकाचे दुश्मन असू वागू शकतो.
हां बरं, असे बरं तिकडे पाकिस्तानचे सैनिक तुम्हाला बोलतात का, पाहतात का?
बिलकुल बोलतात, एकदम सौंदर्याचा हे करतात.
बोलतात, हे घेऊन ये जाय
हा, परंतु जर पाकिस्तानी जरा वेगळ्याचा अल्प मतबुद्धीनं असले वागल्यासारखं हे करतात आणि आपलं हित हिंदुस्थानचे मन मोकळ्यापणानं वागतात.
असं का? बरं, तुम्ही असं पण म्हणून मगवा सांगितलं की आम्ही त्यांची भाजी घेत होतो, ते आमची भाजी घेत होते, हे खरं आहे का?
अहो एकदम <coughs> असं सौंदर्यपूर्ण जवळाजवळ असेल, एकदम चांगलं वातावरण असतंय.
हां हां,
पण <coughs> काही वातावरण तसं निर्माण झालं किंवा उग्रवाद, आतंकवाद, त्या टायमाला ज्यावेळेस आमचे संबंध एकदम बिघडल्यासारखे काटेकोरपणे राहावं लागतं.
म्हणजे एरवी भारत पाकिस्तान जे काही सैनिक असतात बाउंड्रीवर त्यांचे संबंध हे चांगलेच असतात.
चांगले चांगले संबंध असतात.
बरं महाराज, तुम्हाला गोळी चालवण्याची, युद्ध करण्याची संधी भेटली का 19 वर्षात?
कसं माझ्या ह्या लढाईच्या दौरानामध्ये कारगिल युद्ध झालेलं होतं.
हां हां
त्याच्यानंतर अगोदर 83ला 83ला 84ला आम्ही ट्रेनिंगसाठी राजस्थान जोधपूरकडे गेलो होतो.
हां, द्या हातात.
परंतु त्याच्यानंतर माझ्या ह्याच्यामध्ये सर्व्हिसच्या दौरान कारगिलमध्ये मला नको, मी आता ही चाय ना, मी चाय सोडून दिला, सगळं सोडून दिला.
हां, म्हणजे कारगिलचं युद्ध सोडलेले. ओके ओके.
बिडी काडी, सिगरेट, दारू, तंबाखू, चाय मला काहीच चालत नाही.
मित्रांनो, आमच्या संतसेना ध्वज यात्रेमध्ये तिकडे पाठीमागं पोहे झाले, चहा झाला, आता चहा आलाय. आम्ही काल महाराजांनी संत सेना महाराजाचं दर्शन घेतल्यानंतर तिथं त्यांनी संकल्प केला की चहा सोडून द्यायचा, आणि बरोबर आता मी चहा घेतला पण त्यांनी सोडून दिलेला आहे, म्हणून त्यांनी वापस पाठवलेला आहे. तर तुम्हाला युद्ध करण्याची संधी भेटली का?
युद्धाचे त्या टायमाला फक्त कारगिलच्या वेळेस मी हे होतो, माझ्या पिरियडमध्ये कारगिलचं युद्ध झालं होतं. पण कारगिलच्या युद्धामध्ये मी इथं महाराष्ट्रामध्ये होतो.
हां.
आपल्या आशिया खंडामध्ये सर्वात मोठी अमोनिशन फॅक्टरी पुलगाव तिथं होतो. पण तिथं टाईम किपर होतो.
हां,
पण लढाईच्या दौरानामध्ये जसा तिकडला सैनिक वागत होता तसाच आम्हाला सुद्धा वागावं लागत होतं. संपूर्ण वेळ कामालाच द्यावा लागत होता. जसा म्हणजे त्या टायमाला तिथंच राहावं लागत होतं. संपूर्ण वेळ देऊन दारुगोळा त्या सैनिकाला पुरवण्यासाठी इथून जी काय आम्हाला कारवाई आहे, जे प्रत्येक अधिकारी जसे जसे निर्देश देतात त्या त्याप्रमाणे आम्हाला करावं लागत होतं.
बरं, ते राजस्थानमधला एक प्रसंग तुम्ही सांगितला बसमध्ये, काय मडे उकरून भीत बांधली असं काहीतरी म्हणत होते.
हा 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 राजस्थानला ज्यावेळेस आम्ही ह्याला गेलतो, ट्रेनिंगला गेलतो, म्हणजे 83च्या टायमाला, त्या टायमाला काय की आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की बाबा आता आपल्याला युद्धाची प्रॅक्टिस करायची आहे आणि आपण मोर्चे तयार करायचे आहेत. आता मोर्चे तयार वाळवंटामध्ये काही असं आडोसा होतच नव्हता, खड्डा खणला तरी बी वाळू आणखीन यायची.
हां हां
मग त्यासाठी इकडे तिकडे बघितलं, दगड तर मिळत नव्हता. मग माणसाच्या हाड्याचे कवटे हाडं मिळत होते, तीच एकमेकाला लावायची, तिच्यावर करायचं, त्याच्यावर आपल्याला लपण्यासाठी, म्हणजे समोरच्या आपल्याच ह्याला न दिसण्यासाठी, दुश्मन सेफ्टी करण्यासाठी असं एक ही झाली होती.
हां हां, सेफ्टी भिंत, सेफ्टी भिंत. तर मित्रांनो, असे हे हभप घोडके महाराज आणि सैनिकसुद्धा होते. त्यांच्या काळात कारगिल युद्ध झालं, परंतु त्यांना गोळी चालवण्याची संधी भेटली नाही, कारण हे दुसऱ्या डिपार्टमेंटला होते.
तर बघा मित्रांनो, आपल्याकडं असं एक समज आहे महाराज, मिलिटरीत गेलं म्हणजे माणूस मरतंय.
नाही.
तसं काही नाही मित्रांनो.
नाही,
मिलिटरीत गेल्यानंतर सुद्धा बरेच जण असे आहेत की ते सुख स्वरूपामध्ये वापस येतात.
लढाई करण्याचा आयुष्यामध्ये एकदा तरी मौका मिळावा असं प्रत्येकाचं ध्येय असतं.
हां, वा, म्हणजे प्रत्येक सैनिकाचं.
परंतु प्रत्येकाचं ध्येय जोपर्यंत आपण ज्यावेळेस एखाद्या स्त्रीला जसं मुलगा झाल्यानंतर या पुत्र झाल्यानंतर पुत्र प्राप्त झाल्यानंतर तिला स्त्रीत्व पूर्णत्व असतं, स्त्रीत्व पूर्ण होतं, तसं आम्हाला बी आमच्या काळामध्ये आम्हाला काही देशासाठी लढाई करण्याचा मौका मिळावा असं प्रत्येकालाच वाटत असतं.
हां हां, पूर्णत्व येतं. हां,
पण जे तकदीरवाले असते, जे नशीबवान असते, त्यालाच ते मौका मिळतो खरोखरच, आणि त्यांनाच आम्ही हमेशा सल्यूट करू शकतो.
त्यांनाच मौका भेटतो. क्या बात आहे. बरं महाराज, आपला वेळेचं बंधन आहे, तर एक शेवटची एक तुम्ही घोषणा द्या जी की मिलिटरीमध्ये देत होते तुम्ही.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय,
जय जय. आणि वारकरी संप्रदायाचे आपले सेना महाराज महाराज की जय.
जय संत सेना महाराज की जय.
खूप खूप धन्यवाद महाराज.
धन्यवाद.
मित्रांनो, नाश्ता करेपर्यंत आपण महाराजाची मुलाखत घेतलेली, ती मुलाखत कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि संत सेना ध्वजयात्रेचा आजचा 5वा दिवस आहे. आम्ही शिहोर, उज्जैन आणि ओंकारेश्वर या ठिकाणी आता पुढच्या प्रवासाला निघतोय.